जिंदाबाद. लोकनेते दिबा पाटील साहेबांचा. या ठिकाणी फक्त पाच मिनिटाचा आपण थांबणार आहोत. यानंतर आपली रॅली काल भरायला जायचं आहे. मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. या विमानतळाला नाव कोणाचं? या विमानतळाला नाव कोणाचं?
बघा, असं आहे की मी काय म्हणालो मगाशी माझ्या भाषणात की रायगडचं राजकारण फार बाबा वेगळं. एक एक से आले की दुसरा येत नाही, असं आहे. आता जे आले नाही त्यांचंही भलं, जे आले त्यांचंही भलं. लोकांनी लोक समजून जातात. एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला आज सांगतो, एस के पाटील सारखा बॉम्बेचा एक किंग होता. एस के पाटील मंत्री होता, तुम्हाला केंद्रीय तुम्हाला माहिती आहे, बॉम्बेचा किंग होता. परंतु त्यांनी संपूर्ण त्या विक्रोली गोदरेजच्या प्रकरणात सात ते आठ गावांच्या जमिनी गोदरेजच्या ह्याच्यात टाकून दिल्या. लोकांना ॲक्युशन केलं, लोकांना लोकांचे असंतोष निर्माण झाले. काय झालं एस के पाटलाचं? जॉर्ज फर्नांडिस समाजवादी एक अफळ माणूस, लोकांनी जॉर्ज फर्नांडिस त्याचा दारुण पराभव केला. तेव्हा कुणी सत्ता माझी कायम असे समजू नये. लोक केव्हा क्रांती करते नाही, त्या प्रत्येकाने आपापल्या प्रभावावर राहिलं पाहिजे एवढं मला वाटतंय.
लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ या नावासाठी आम्ही दोन हजार आठ मध्ये जी भूमिका घेतली ती आमची जी दहा गावं विस्थापित होणार होती, ती दहा गावं आणि जमीन जर आमच्या या प्रकल्पासाठी आमची दहा गावं आणि जमीन आमची विस्थापित होत असेल, आम्ही आम्ही पूर्ण घरोघरा आम्हाला सोडावी लागत असेल तर देशासाठी आम्ही हा त्याग करायला तयार आहोत. परंतु फक्त आणि फक्त या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव द्यावं अशी आमची आग्रही भूमिका होती. आजपर्यंत आम्हाला हे वाटतंय की बाबा लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव हे मिळेल, परंतु काही आता आमचे आमदार आहेत त्यांनी भूमिका मांडली तेव्हा विमानतळ सुरू झाल्यानंतर ते नाव देण्यात येतं, तर त्यांना मी त्यांची चूक निदर्शनास आणून देतो की गोव्याचं जे विमानतळ आहे मको विमानतळ, त्याचं नाव म्हणजे मनोहर पर्रीकर यांच्या नावाने, जे गोव्याचे मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, त्यांनी जेव्हा हा विमानतळ सुरू करण्यापूर्वी म्हणजे अकरा डिसेंबर दोन हजार बावीस ला माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी येऊन त्यांनी हे नाव घोषित केलं, त्या विमानतळाचं नाव मनोहर पर्रिकर विमानतळ असेल, हे आंतरराष्ट्रीय विमानतळ. आणि ते विमानतळ हे जे आहे त्याची प्रत्यक्ष सुरुवात ही पाच जानेवारी दोन हजार तेवीस ला इंडिगोच्या विमानाने सुरुवात झाली. तशाच प्रकारे आमची भूमिका आहे की तुम्ही नंतर कशाला द्यायचं आहे तर नाव आत्ताच द्या, आत्ताच जाहीर करा. तुम्ही सतरा एप्रिलला हे विमान सुरू करणार होते विमान, परंतु ते काही झालं नाही, काम पूर्ण झालं नाही. त्याच्यानंतर जूनची तारीख निघाली, त्याच्यानंतर आता काहीतरी ऑगस्ट ही तारीख बोलतात. विमानतळ जेव्हा काय तेव्हा सुरू होत असेल तर ते विमानतळ सुरू होण्यापूर्वी या विमानतळाला नाव आमच्या लोकनेते दिबा पाटील साहेबांचं द्यावं अशी आमची आग्रही भूमिका असेल.
स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या बारा स्मृती दिन दिनानिमित्ताने आज वाशी ते एअरपोर्ट, एअरपोर्ट ते आमच्या कालभैरव मंदिरापर्यंत बाईक आणि फोर व्हीलर गाड्यांची जी रॅली काढली, त्यात कमीत कमी आठशे ते आठशे पन्नास गाड्या आज या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. आणि खऱ्या अर्थानं त्या विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं यासाठी एक इशारा म्हणून आजच्या दिवसामध्ये आम्ही बाईक रॅली आणि फोर व्हीलर गाडी यांची रॅली काढून त्यांना एक दिशा दाखवलेली आहे.
गेल्या अनेक वर्षानुवर्षे या ठिकाणचा भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त जो लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव लागण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून लढा देत आहेत. आणि त्या अनुषंगानं आपण पाहिलं असेल, महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धवसाहेब ठाकरे यांचं सरकार होतं, त्यांनी जाता जाता त्यांनीसुद्धा या ठिकाणी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव या ठिकाणी लागावं यासाठी त्यांनी त्या पद्धतीचा नो नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्यानंतर सरकार बदललं, महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीच्या सरकारमध्ये सुद्धा दिबा पाटील साहेबांच्या नावाचा प्रस्ताव राज्य शासनाने प्रस्ताव पास केलेला आहे आणि हा ठराव आता केंद्र सरकारकडे गेलेला आहे. आणि हा काय सरकार हे जे स प्रस्ताव तीन वर्षापासून गेल्यामुळं या ठिकाणचा भूमिपुत्र आज घाबरलेल्या स्थितीमध्ये आहे. कारण